Kolhapur आतील दलित मित्र बापूसाहेब पाटील ग्रंथालय संचलित निसर्गमित्र परिवाराच्या वतीनं शेवगा संवर्धन सप्ताह राबवण्यात आला. शेवग्याच्या विविध पाककृतींचं प्रात्यक्षिक दाखवून रानभाज्यांची ओळख करून देण्यात आली. शिवाय शेवगा हर्बल टीच्या गोळ्या तयार करण्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शेवगा ही रानभाजी असून नागरिकांनी त्याचा आहारात आवर्जून वापर करावा, तसंच दुधाळ जनावरांनाही शेवग्याचा पाला वैरण म्हणून घालावा, असं आवाहन अनिल चौगुले यांनी केलंय.
शेवगा ही बहुगुणी वनस्पती आहे. शेवग्याच्या शेंगांचा वापर आमटीमध्ये होतो तर त्याच्या पानांचा वापर रानभाजी म्हणून केला जातो. मृग नक्षत्रामध्ये शेवग्याची भाजी खाल्ली जाते. शेवग्याचे आरोग्याच्या दृष्टीनं अनेक उपयोग आहेत. शेवग्याच्या पानांच्या भाजीचा वापर आहारात केला तर त्यातून पोषक जीवनसत्व मिळतात. शेवग्याचं संवर्धन व्हावं यासाठी दलित मित्र बापूसाहेब पाटील ग्रंथालय संचलित निसर्गमित्र परिवाराच्या वतीनं शेवगा संवर्धन सप्ताह झाला. भुदरगड तालुक्यातील भटवाडी, कागल तालुक्यातील बिद्री, सावर्डे आणि Kolhapur आतील आपटेनगर इथं महिलांना शेवगा संवर्धनाबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी शेवग्याच्या पाककृतीचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. शेवगा या रानभाजीची ओळख आणि आहारातील महत्त्व याबद्दलची माहिती अनिल चौगुले यांनी दिली. जनावरांना शेवग्याचा पाला चारा म्हणून दिला तर दुधात वाढ होते असंही चौगुले यांनी सांगितलं.
दुधाळ जनावरांसाठी शेवग्याचा पाला हा चारा म्हणून उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण वाढवणे, सकस आहार आणि पौष्टिक आहार म्हणून शेवग्याचा पाला जनावरांना, पशुधन वाढवणारे जे शेतकरी वर्ग आहेत त्यांनी हा शेवग्याचा पाला जर जनावरांना चारा म्हणून दिला तर जनावरांची पौष्टिकता वाढेल, त्यांचं कॅल्शियमचं प्रमाण वाढेल. त्यामुळं गेली अनेक वर्ष आपली रूढी परंपरा जी आहे की मृग नक्षत्राच्या वेळेला शेवग्याच्या पानाची भाजी जसं माणसं खातात तसं जनावरांनासुद्धा आता हा चारा म्हणून द्यायला हरकत नाही.
शेवग्याच्या पानांची पावडर करून त्यामध्ये इतर मसाले वापरून शेवगा हर्बल टी गोळ्या तयार केल्या आहेत. या गोळ्या आरोग्यवर्धक असून त्यापासून तयार केलेल्या चहाचं सेवन करावं असं आवाहन अनिल चौगुले यांनी केलंय. यावेळी प्राध्यापक राजय पाटील यांनी महिलांना बहुगुणी शेवगा हे पुस्तक भेट दिलं.